आता पाऊस आलाय आणि अजून तरी एक पण नाही मासा आलाय. चला आता आता सुरुवात झालंय. तो बघा त्याला पण भेटलाय तिकडे, बघू शकता.
आपण पाऊस एकदा खाऊन गेलाय.
एकच.
आयडी भरून काढले तेवढीच साईज आहे. नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्लॉग मध्ये. तर आता आम्ही चाललोय आमच्या गावाच्या तळ्यावर. तर सध्या आपल्याला ओम सांग जरा काय
आमच्या गावातला तळा आहे, त्याची मुदत संपलेली आहे, त्यामुळं आम्ही लोक आता मच्छी पकडण्यासाठी जात आहोत. काही दिवसात लिलाव होईल तेव्हा आम्ही मच्छी पकडू शकत नाही, कारण तो तेव्हा कोणाच्या तरी मालकीचा असेल. त्यामुळे आता मुदत झालेली आहे, त्यामुळे आता कोणीही पकडू शकतं, पण गावातल्याच लोकांनी.
म्हणजे म्हणजे आता आमच्या तळ्याची मुदत ही आहे ती संपलेली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही तळ्यामध्ये मासे पकडायला चाललोय. पार्थ पण आहे इकडे सोबत.
चला बाजू गाडी.
आणि जेव्हा तळ्याचा लिलाव होईल आणि कोणीतरी तळा विकत घेईल तेव्हा आम्ही गावकरी मासे पकडू शकत नाही, कारण तो मालकीचा तळा होतो. पण सध्या आता मुदत संपलाय म्हणून आम्ही आता चाललोय तळ्यावर.
जाम माशी असा जितडा जितडा काढत आहे जितडा.
तर जाम मासे. आणि आता आम्ही आलोय आमच्या गावाच्या तळ्यावर. अजून सध्या अजून कोण आलाय ना तरी संध्याकाळपर्यंत जाम होतं पब्लिक.
अजून कोण आलाय ना काय?
आता दोनच वाजलेत आणि इकडे चालू आहे, थोडीच जण आलेले आहेत. हा बघा इकडे पीठ आहे, माशांसाठी खाना आहे.
थोडा बिडा भेटणार नाही हो काय. बाबा पाणी आणलं असतं बरं होईल.
कामाला आल्या आल्या ते टाक, चल टाक पहिला.
घे त्याच्या वरती अरे अटकेल भावा. घावला घावला घे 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 घावला.
गेला.
बघू काय भेटते.
आता बघूयात काय भेटते काय.
गेला वाटतं सगळा.
बारीक आहे बघ.
आता आम्ही जागा बदललोय, तिकडून इकडे आलोय. इकडे तरी लागते, तिकडे लागत नव्हता, मग आता इकडे आलोय. परवाच्या दिवशी कुठं त्या बाजूला लक होता ना पार्थ,
उडकलो होतो रे.
इकडंच लक होता. आज इकडं काय नाही. आता पाऊस आलाय आणि अजून तरी एक पण नाही मासा आलाय. ते ह्यांना इकडे आहेत मासे चालू. डायरेक्ट इकडे मी आलो शेड मध्ये आणि हे बघा तिकडे अजून आहेत, पण अजून त्यांना पण एक पण नाही लागलाय. संपलं वाटतं मासा सगळं. पहिलाच मासा आलाय, दाखव दाखव इकडे दाखव. पहिलाच आलाय, पावसातच आला वाटतं. आता पाऊस सुरू झाला.
त्यांचं पण कटलं की आपलंच नको दिसत.
मगातपासून आम्ही थांबलोय आणि आता आलाय मासा.
आता एक भेटलाय हो मला. भेटला हा, बादशाह रे. ते त्याला पण भेटला.
त्याला आता आता सुरुवात झालंय. तो बघा त्याला पण भेटलाय तिकडे बघू शकता. आणि पाऊस आहे त्याच्यामुळे मी शेड मध्ये थांबलोय. आता सुरुवात झालंय, आता येणार हो.
बस काढला दुसरा लोकात.
<laughs>
तुला काढायचा नाही सांग मला असा.
आणि
खाऊन गेलेला आहे. आपण पाहू शकता खाऊन गेला आहे. आपण आता पुढे जाऊ.
खाऊन गेला रे. आला इकडं बालू पण आलेला आहे मासे पकडायला. आत्ताच आलाय आणि गल सोडते. आणि इकडे मासा आलाय.
आलो साईज बघ.
मागातपासून पार्थलाच येतात, आम्हाला नाही येत. तो बघा तिकडे पण वेटिंग वर आहे ओम. ओम आला काय? नाही, ओम पण वेटिंग वर आहे, पण पार्थला मात्र येतात. पार्थचा लक आहे.
हॉल आलाय.
रितेश
हे बघ आता इकडून तर उडी मारते वाट.
आला आयवा.
बघूयात आपण. बालू किती आले?
एकच.
एकच. हे बघा याला पण आला इकडे बघ. कुठं आहे यार? इकडे आहे का? अरे पडला.
दोन दिवस कटले पकडते, बालडी भरून काढले तेवढीच साईज आहे.
हम्म
तिकडे जा, तिकडे मोठं मोठं लागतं.
इकडे लागता.
मग
चला आता आम्ही पॅकअप केलेला आहे.
हा बरं, हा हा बरं.
चला चला आता आमचा पॅकअप झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय. इकडे अजून पावसानच आहे. चला बादली घेतलेली आहे.
तेवढा.
चला इकडे पण चालू आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. आज सध्या माणसं कमी आहेत, गेले दोन दिवस खूप जण होती. नमस्कार, आत्ताच आम्ही तळ्यावरून घरी आलेलो आहोत. आज आम्ही तळ्यावर मासे पकडण्यासाठी गेलो होतो, कारण आता सध्या तळ तळ्याचा जो लिलाव असतो त्याची लिलावाची जी मुदत आहे, म्हणजे तळ्याचा लिलाव करून जो मालक एका वर्षासाठी होतो त्या तळ्याचा, त्याची जी मुदत आहे ती संपलेली आहे. त्याच्यामुळे आता सर्व गावकऱ्यांना तळ्यातील मासे काढण्याची एक संधी मिळते, कारण याच कालावधीत थोडेफार दिवस सर्व गावकऱ्यांसाठी हा तळा खुला असतो. नंतर परत काही दिवसांनी आता लिलाव होईल. लिलाव झाल्यानंतर पुन्हा कोणतरी त्याचा मालक बनेल आणि तो मालकच फक्त त्या तळ्यातून मासे काढू शकतो किंवा मालकाच्याच परवानगीने त्या तळ्यातील मासे काढले जातील असं असतं. आणि मग त्याच्यानंतर मग मग कोणी गावकरी काढू शकत नाही एक वर्षभर तरी. आणि मग लिलावाची मुदत संपली की पुन्हा गावकऱ्यांसाठी तळा खुला होतो. अशी ही प्रक्रिया आहे. तर आजचा हा लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आम्ही सुद्धा थोडेफार मासे घेऊन आलोय घरी. तर नक्कीच आज खूप मजा केली आणि हा लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटूयात पुढच्या लॉगमध्ये. हा लॉग मी आता इथेच संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.